नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे एक संध्याकाळ. आली एक संध्याकाळ माझ्या जीवनात, आली एक संध्याकाळ माझ्या जीवनात, डोळ्यात दाटले भाव बघ सख्या नयनात, डोळ्यात दाटले भाव बघ सख्या नयनात. होताच स्पर्श त्याचा आले शब्द ओठावर, होताच स्पर्श त्याचा आले शब्द ओठावर. क्षणभर नातं त्याचं गेला सोडून दूरवर, क्षणभर नातं त्याचं गेला सोडून दूरवर. असला तरीही जरी दूर सदा मी जवळच असेल, असला कितीही जरी दूर सदा मी जवळच असेल. बंद नयनाचे दार कर चिरंतर तुझ्या हृदयात दिसेल, बंद हृदयाचे दार कर चिरंतर तुझ्या हृदयात दिसेल. भिजलास कधी पावसात पडणारा थेंब मीच असेल, भिजला कधी पावसात पडणारा थेंब मीच असेल. अंगावर येईल शहारा तो गारवा मीच असेल, अंगावर येईल शहारा तो गारवा मीच असेल. नमस्कार.